का ज्यावेळी अशा प्रकारची मला बदनाम करण्याची नेत्याचा PA मार्फत जर ही घटना घडत असेल आणि नेते त्यांना जर काय PAला सुद्धा बोलत नसेल, तर मी तुम्हाला नागेश्वराच्या साक्षीनं सांगतो की मी ज्या दिवशी ते या गावामध्ये आले थापलिंगला, त्या दिवशी त्यांचा फोटो काढून सन्मानाने बाजूला त्या ठिकाणी ठेवलेला आहे, हे देखील मी सांगतो. कारण आम्ही स्वाभिमानी आहोत. आमचं आणि एवढं करून तुमचं स्थान आमच्या अंतकरणात असताना तुम्ही जर आम्हाला आरोपी म्हणून खोटे नाटे गुन्हे दाखवून जर लटकावणार असेल तर तुमचं स्थान काय आहे ते जनता त्या ठिकाणी ठरवल. पण तुम्ही कोणाला त्या ठिकाणी बदनाम करण्याचं कारण त्या ठिकाणी नाही. आम्ही कधी चुकीचं वागणार नाही. उद्या हीच लोक इथं गावात तिथं बोर्ड आहे त्यांच्यावरती वळसे पाटलांचं नाव आहे, गावात अन्य ठिकाणी देखील आहेत. आम्ही काय ती असं तळ हाताने सूर्यचंद्र काय त्या ठिकाणी झाकत त्या ठिकाणी नाही. त्यामुळं पाट्या फोडून, दगडी फोडून, तोडून अशा प्रकारचं काय होत नाही. परंतु धार्मिक ठिकाणी ही जी घटना घडली ही ती आम्हाला अजिबात मान्य त्या ठिकाणी नाही. याचा आम्ही तीव्र त्या ठिकाणी निषेध करतो. ज्यावेळी या तालुक्यामध्ये वळसे पाटील येतील त्यावेळी आम्ही ग्रामस्थ पुन्हा एकदा समक्ष त्यांना जाऊन त्या ठिकाणी जाब विचारणार आहोत का तुमचा PA आणि हे जे तुम्ही चुकीची लोकांना पाठीशी घालताय याच्याबाबत तुमची भूमिका नेमकी काय आहे ती त्यांनी ठणकावून आम्हाला सांगितले पाहिजे, हे देखील आपल्याला स्पष्टपणे सांगतो. जय.
नाही, आता तुम्ही वळसे पाटलांचा फोटो हटवलं म्हणता, त्याचं नेमकं कारण काय?
नाही, ज्या दिवशी थापलिंग देवस्थानची यात्रा असताना आम्ही सर्वांना, आमची एक पद्धत आहे, आमची ट्रस्टी देखील होती का सर्वांना आम्ही पत्र त्या ठिकाणी दिलं की तुम्ही यात्रेला त्या ठिकाणी यावं. VSIला कार्यक्रम असताना मी स्वतः त्यांना पत्र दिलं की अशी अशी यात्रा आहे. अमोल कोल्हेंना दिलं, आढळराव पाटलांना दिलं, त्याच्यानंतर अन्य काही सत्यशील शेरकरांना, अतुल बेनके सर्वांना दिलं की देवस्थानची यात्रा आहे, त्यांनी यावं. तिथं काय राजकारण अजिबात नाही, जो येतो त्याला आम्ही बोलण्याची संधी देतो. आढळराव पाटील आलते, डॉक्टर कोल्हे आलते, त्यांनी देखील शुभेच्छा दिल्या. किरणताई वळसे पाटील आलत्या, त्यांनी देखील शुभेच्छा दिल्या. त्यांचा मान सन्मान ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात आला. परंतु आम्ही ज्यावेळी त्यांना सन्मानाने बोलवलं त्यांनी कुठल्याही प्रकारची आम्हाला या पूर्व कालखंडामध्ये कधी जरी यायचं असेल तरी ते आम्हाला ट्रस्टला, सरपंचांना आम्हाला त्या ठिकाणी सांगत होते. परंतु यावेळी त्यांनी आम्हाला परवाच्या दिवशी गावामध्ये येताना अजिबात काय सूचित केलं नाही, कारण निमंत्रण ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून मी दिलं होतं. एक मंत्री ज्यावेळी गावामध्ये येत असतो त्यावेळी ट्रस्टचा अध्यक्ष या नात्याने मी त्यांचं स्वागत करायला मला ती जातो. परंतु ज्यावेळी त्यांनी मला त्या ठिकाणी टाळलं त्यावेळी मी ठरवलं का त्यांच्या मनामध्ये माझं स्थान तिथं नाही, तर मी देखील त्यांच्या फोटोची आता पूजा करायची कशा करता, मी सुद्धा काढून सामान्य बाजूला ठेवला त्याच दिवशी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.